जमिनीत मुबलक आर्द्रता व उबदार वातावरण रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी पोषक असल्यानं अमरावती जिल्ह्यात सद्यस्थितीत 77,000 हेक्टरमध्ये रब्बीच्या पेरण्या आटोपल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक 56,000 हेक्टर हरभरा तर 18,000 हेक्टर क्षेत्र गव्हाचं आहे. खरीप हंगाम लांबल्यानं रब्बीच्या पेरण्या लांबणीवर पडल्या होत्या, तरीही डिसेंबर अखेरपर्यंत पेरण्या अंतिम होण्याची शक्यता आहे. कृषी विभागाद्वारे यंदाच्या रब्बी हंगामासाठी 1,54,010 हेक्टर सरासरी क्षेत्र आहे. त्या तुलनेत गुरुवारपर्यंत 76,869 हेक्टरमध्ये पेरणी आटोपली आहे. यावर्षी खरीपात संततधार पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं तरी जमिनीत पावसाच्या पाण्याचं पुनर्भरण झाल्यानं जमिनीची आर्द्रता वाढली. धरणात देखील 100% साठा आहे. भूजल स्तरात वाढ झाल्यानं विहिरीतही मुबलक पाणी असल्यानं यावर्षी रब्बी हंगामाच्या सिंचनाचा प्रश्न निकाली निघालाय. यामुळे यंदा किमान 25 ते 30 हजार हेक्टरमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत बीज प्रक्रिया न केल्यास हरभऱ्यावर मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. किंबहुना काळीच्या भागातील तूर व हरभऱ्यावर मर रोगाचा अटॅक झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी व बीज प्रक्रिया करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलंय. सद्यस्थितीत धारणी तालुक्यात 5913 हेक्टरवर, चिखलदऱ्यात 1159, अमरावती 5564, भातकुली 3725, नांदगाव खंडेश्वर 8061, चांदूर रेल्वे 6152, तिवसा 4147, मोर्शी 4462, वरुड 3780, दर्यापूर 4084, अंजनगाव सुर्जी 2788, अचलपुरात 2890, चांदूर बाजार 3412 व धामणगाव रेल्वे तालुक्यात 16,630 हेक्टरमध्ये पेरणी आटोपली आहे.